हळदीकुंड आयुर्वेदिक औषधं.
आयुर्वेदिक औषध आहे.
ओके, थोडंसं सांगा, बोला माहिती तुमच्या आयुर्वेदिकबद्दल.
नमस्कार, माझं नाव पूजा गणेश लांडगे.
हां,
माझ्या दुकानाचं नाव योगायोग जंगल मेडिसिन आहे.
ओके,
मी इथे मालवणी महोत्सवमध्ये एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावला आहे. तर आपले सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, म्हणजे प्रत्येक आजारावरती औषध आहे.
कॉन्टॅक्ट नंबर फक्त एकदा सांगा, मग मी दाखवतो.
डायबिटीस 97, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9765268763.
ओके, kokancha nanu YouTube चॅनलला व्हिडिओ येईल तुमचे.
हो हो, चालेल.
सगळ्या औषधावरती जे औषधं म्हणून वापरतात प्रत्येक गोष्टीवरती, कशा कशावरती काय काय आहे आजारावरती, त्याच्या सविस्तर माहिती आणि हे आहेत औषधं. खरंच फार सुंदर असं दुकान मी बघितलं नव्हतं, मग आकर्षण आहे एकदम वेगळं आणि टोटल माहिती आहे संपूर्ण. खरंच भारी. हे आपले सगळे आमच्याकडचे आहेत हे.
आपला हा स्पेशल तेल आहे संधिवातावर.
हा का,
हो, याला वेज शामक तेल बोलतात.
सगळ्यावरती आहे म्हणजे संधिवात.
हा, न चालणारा माणूस पण चालायला लागेल 2 दिवसामध्ये, इतकं पॉवरफुल आहे.
हो का, जबरदस्त. कशापासून बनलं हे?
ह्याच्यामध्ये निलगिरी आहे, ओवा आहे, राई आहे, गारबी आहे, भीमसेन कापूर आहे, तीळ तेल आहे.
ओके, आणि हे जे आहे हे तुम्ही घरीच बनवता की?
सगळं आपल्या घरचे प्रॉडक्ट आहे ते.
ओके ओके, thank you.
Hello
खरंच भारी.
हॅलो.
हे काय आहे?
कोकण ग्रामविकास
रानचिंचोका आहे तो.
ओके ओके,
मंडळ आयोजित सर्वांचा लाडका मालवणी महोत्सव.
मस्त, खरंच मस्त. Thank you.
या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय.